सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पत संस्था। संस्था, जोती सहकारी पतसंस्था पतसंस्था महाराष्ट्रातील एक कोपरगाव कोपरगाव मतदारसंघाच्या पूर्व भागातील नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या कायमच्या सोडविण्यासाठी तिळवणी प्राथमिक आरोग्य केंद्रास मंजुरी मिळावी यासाठी आमदार आशुतोष काळे यांचा निवडून आल्यापासून पाठपुरावा सुरू होता त्या पाठपुराव्याला यश शाला असून तिळवणी प्राथमिक आरोग्य केंद्रास महायुती शासनाने मंजुरी दिली आहे त्यामुळे पूर्व भागातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे त्यांनी आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले असून तिळवणीसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी आज आमदार आशुतोष काळे यांचा श्रीसाई तपभूमी या ठिकाणी भेट घेत त्यांचा सत्कार करत आभार मानले आहे तिळवणीसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमदार आशुतोष काळे यांच्या मागे भक्कमपणे उभे राहणार असल्याची ग्वाही यावेळी ग्रामस्थांनी दिली आहे Ah, pues i'll पाच वर्षात मतदारसंघातील रस्ते पाणी आरोग्य विविध समस्या सोडविण्यात यशस्वी झालो असून विविध विकास कामांसाठी कोटी रुपये निधी दिला असून यापुढेही तिळवणी प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी आवश्यक तितका निधी आवश्यक स्टाफ उपलब्ध करून देण्याचं आश्वासन आमदार काळे यांनी दिलं आहे तसेच राज्य सरकारनं सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून आमदार काळे यांच्या संपर्क कार्यालयाशी संपर्क साधण्याचं आवाहन आमदार काळे यांनी केलं आहे तिळव तिळवणी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून तिळवणीसह कासली शिरसगाव आपेगाव उक्कडगाव सावळगाव गोधेगाव घोयेगाव आदी कोपरगाव तालुक्यातील गावांसह वैजापूर तालुक्यातील नजीकच्या गावातील नागरिकांचे आरोग्य अबाधित राहण्यासाठी मोठी मदत होणार आहे यावेळी तिळवणीसह पंचकृषीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार मी तिळवणी ग्रामस्थांच्या वतीने आलो हो इथं माननीय लाडके आमदार कोपरगावचे आधारस्तंभ तसेच कर्तव्यदक्ष आमदार सक्षम नेतृत्व श्री आशुतुष दादाजी काळेसाहेब यांना आम्ही खूप मानतो म्हणजे आमचं गाव इतकं मानतं का सांगायची गोष्ट नाही आमच्या गावामध्ये आत्ताचं मागे आव म्हणजे दोन तीन वर्षापूर्वी दादांचं नुसतं नाव निघलं होतं का तिळवणी गावामध्ये ग्रामीण रुग्णालय पाहिजे दादां असं आमच्या गावातल्या लोकांनी दादांना मागणी केली होती याच्यापूर्वी अशा बऱ्याच मागण्या झाल्या पण तेव्हा दादांचं नेतृत्व नव्हतं आपल्या तालुक्यामध्ये त्यामुळं आम्हाला दादांक म्हणजे असं हक्काचं घर नव्हतं दादांच्या या आमदार होण्यामुळे आमच्या कोपरगाव तालुक्याकरांना हक्काचं घर मिळालं म्हणजे आपण जिथं कोणतीही गोष्ट बोलू शकतो त्यामुळे आम्हाला आमच्या गावामध्ये म्हणजे आमच्या गावात म्हणण्यापेक्षा शिरजगाव सावळगाव गोदेगाव कासली आपेगाव ह्याच्या उक्कडगाव याच्या बाजूचे पूर्व भागातील गाव आहे आता दादांचं जर विचार केला तर कोपरगावच्या ह्या भागामध्ये आपला कोलवाडी कारखाना येतो पण दादांनी त्या कोपऱ्याचा पण इतका विचार केला की तिथं सुद्धा ह्या सुविधा पाहिजे म्हणजे आरोग्याच्या सुविधा या घरोघरी पोहोचल्या पाहिजे खेड्यापाड्यातली लोकं प्रत्येकाकडे हे साधनं अवेलेबल नसतात की तो कोपरगाव वैजापूर या ठिकाणी जाण्यासाठी तर दादांनी हा जो प्रश्न घेतलेला आहे आपल्या आरोग्याचा आणि ग्रामीण रुग्णालय तिळवणी मंजूर केलं तर त्याबद्दल मी दादांचे सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आणि जो पूर्व भाग आहे आपला यांच्या सर्वांच्या वतीनं खूप खूप आभार मानतो आणि दादा यानंतर आता पुढे विधानसभा लागता आहे तर शंभर टक्के मी दादांना अशी गॅरंटी देतो तिळवणी आणि आसपासच्या गावातून दादा हे शंभर टक्के खूप साऱ्या लिंन पूर्व भागातून पुढे राहतील याचं मी आश्वासन देतो आणि थांबतो आपल्या तालुक्याचे लाडके आमदार तडफदार आणि कुशल आमदार असे आमचे अश्वदादा काळे आमचे अलिठ ठिकाणी यांचं आमच्या गावातर्फे सत्कार होत आहे त्यांनी जे आमच्या गावाला मोठं काम केलेलं आहे पुण्याचं काम केलेलं आहे त्यांनी आम्हाला जे काय रुग्णालय दिलेलं आहे त्याच्यामुळे आमच्या दहा गावामध्ये त्याचा फाय फा फायदा होणार आहे गरिबालासुद्धा त्यांच्यावाली म्हणजे लांब जाण्याची त्यांना तकलीफ होणार नाही गावामध्ये कारण काय साधन मिळत नाही काही लगडं वान तो जाऊ शकतो लांब पण गरीबाला मात्र गरीबाची सेवा आमच्या दादानी केली त्याबद्दल आम्ही दादाचे खूप खूप अभिनंदन करतो तसंच दादाबद्दल जर बोला ठरलं दादाला लि कनवाळा आहे तर दादा आमच्या ड्राय भागामध्ये जेव्हा येतात तेव्हा प्रत्येकाची विचारपूस करतात तर दादाची जे सी सवड तरी आमच्या शुभ दादा काळे मात्र आमच्या दुःखामध्ये सहभागी होतात कोणत्याच हे घर सोडून सोडलेलं नाही या घरी दुःख झालेलं आहे त्या ठिकाणी दादानी भेट दिली नाही आमचं दादाबद्दल खूप खूप प्रेम आहे दादावर दादा आम्ही ज्या ठिकाणी दादा उभे असले तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना सहकार्य करू आणि दादाला खूप खूप मतदान देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्यांना निवडून आणू अशी आमची आमच्या तिळवणी गावातर्फे आणि आमच्या पंचकृषीमध्ये आम्ही त्यांना खूप धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो पूर्व भागामध्ये असलेलं तिळवणी हे गाव आणि तिथल्या पंचकृषीमध्ये असलेले सात आठ गावाचे नागरिक यांना प्राथमिक आरोग्य केंद्र हे फार लांब होतं मला वाटतं सगळ्यात जवळचं दहेगाव बोलका हे प्राथमिक आरोग्य केंद्र त्यांना होतं एवढ्या लव लांबच्या अंतरावर त्यांना त्या ठिकाणी यायला लागायचं म्हणून त्याचा विचार करून आपण तिळवणीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करून आणलेलं आहे हे मंजूर झाल्यानंतर त्याच्या इमारतीसाठी जो काही निधी लागेल तो आता जिल्हा परिषद असेल किंवा डी पी डी सी असेल किंवा राज्य शासन असेल कुठल्या ना कुठल्या माध्यमातून याच्यासाठी निधी उपलब्ध होईल आणि त्याचं टेंडर निघून ते काम पूर्ण होईल त्याच्यानंतर जे इमारतीचं काम असेल ते पूर्ण झाल्यानंतर स्टाफची त्याच्यामध्ये नेमणुका होण्यासाठी स्टाफ, नेम स्टाफ आ, मंजूर करण्याचं प्रकरण त्या ठिकाणी जाईल आणि मग ते प्राथमिक आरोग्य केंद्र तिथे कार्यान्वित होईल अशा पद्धतीने ही पूर्ण प्रक्रिया त्या ठिकाणी पार पडेल याच्याबरोबरच या पुरणी अर्थसंकल्पामध्ये पश्चिम भागामध्ये असलेला अतिशय महत्त्वाचा विषय जवळपास सात आठ दहा गावं त्या गोष्टीवर अवलंबून आहे असा मंजूर कोल्हापूर टाईप बंधारा याचा उजवा कडा किंवा उजवी बाजू ही बऱ्याच वर्षांपासून बऱ्याच वर्षांपासून पुराच्या पाण्यामुळं नदीच्या पाण्यामुळं ती वाहून गेलेली होती दोन तीन वेळेस त्याच्यामध्ये रिपेअर करण्याचा प्रयत्न झाला परंतु ते काम काय फुलप्रूफ नव्हतं आणि म्हणून याला मोठ्या प्रमाणामध्ये निधी लागणार होता आणि फुलप्रूफ होईल अशा पद्धतीने ते काम करावं हो लागणार होतं आणि म्हणून त्याचा प्रस्ताव आपण शासनाकडे सादर केला त्यालाही जवळपास चाळीस पंचेचाळीस कोटी एवढा निधी उपलब्ध झालेला आहे त्याचंही टेंडर निघून जसं पाणी संपेल किंवा पाणी उन्हाळ्यामध्ये म्हणजे खरीप सीजन संपल्यानंतर किंवा बंधाऱ्याचं जे काही पाण्याची पातळी खाली गेली तर का त्याचंही काम आपल्याला त्या ठिकाणी करता येईल जेणेकरून त्या अवर बंधाऱ्यावर अवलंबून असणारे सर्व शेतकरी त्यांना हक्काचं पाणी त्यांचं त्या ठिकाणी मिळू शकेल खरं म्हणजे हा बंधारा बऱ्याच वर्षांपासून त्या ठिकाणी प्रलंबित होता आता बऱ्याच वेळेस कारखान्याच्या माध्यमातून हो। तो ज्यावेळेस रिपेअर करणं शक्य होतं पन्नास लाखात तो रिपेअर झालेला असता परंतु तर काही कोणाचं काय धोरण आहे हे काय आपण लक्षात घेऊ शकत नाही पण ही परिस्थिती एवढी गंभीर होण्याचं कारण त्याच्याकडे दुर्लक्ष झालं त्याचं कुठलीही डागडुजी केली नाही वेळेवर आता एवढं पन्नास लाखावरनं फार एक्केचाळीस कोटीपर्यंत तो गेला नसता ती खरं त्याच्यामधली वस्तुस्थिती आहे म्हणून कसं का होईना आता तो बंधारा त्या ठिकाणी रिपेअर करण्याच्या कामासाठी त्याचा निधी मंजूर झालेला आहे पावसाळ्यानंतर पाणी संपल्यानंतर त्याचं काम चालू करण्यात येईल एवढीच ग्वाही या निमित्ताने सांगतो आणि बाकी रस्ते बजेटमध्ये मंजूर झालेले पंधरा एक कोटीचे पण रस्ते वगैरे हे सगळे सार्वजनिक कामं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जे काही उत्पन्नाच्या क्रायटेरियामध्ये बसणाऱ्या महिला यांना पूर्ण राज्यभरामध्ये त्या ठिकाणी पंधराशे रुपये प्रति महिना त्या महिलांना मिळणार आहे म्हणून माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या सर्व माता भगिनी यांना विनंती आहे का आपण ह्या जो काही योजनेचा लाभ आहे ते घेण्यासाठी जे काही कागदपत्र गरजेचे आहे याच्यासह माझ्या ऑफिसमध्ये माझे जे काही पक्षाचे कार्यकर्ते आहे त्यांच्याकडे ते कागदपत्र सादर करावे किंवा जे कोणी माझ्याशी संबंधित आहे त्यांच्याकडे दिले तर निश्चितपणाने ते कागदपत्र घेऊन त्याचं ऑनलाईन जी काही प्रोसेस करण्याची गरज आहे ती करण्याचं काम माझ्या माध्यमातून होईल आणि आपल्याला एक आधार देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून करण्यासाठी एक माझा खारीचा वाटा त्या ठिकाणी मला उचलता येईल मग ते पद्धतीने आपण सर्वांनी डॉक्युमेंट्स द्यावे आणि योजनेचा लाभ घ्यावा अशी प्रकारची विनंती करतो बाकी पण शेतकरी असतील त्यांना कापूस दूध सोयाबीन बाकी कांदा या सर्वसाठी अनुदान शासनाने जाहीर केलेलं आहे ते देखील मिळेल साडेसात एच पीपर्यंत शेतकऱ्यांना मोफत वीज मिळण्यासाठी शासनाने के तरतूद केलेली आहे त्यामुळे त्या सर्व गोष्टी आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी ज्यांचं साडेसात एच पीपर्यंत असेल ज्यांचे सोयाबीन कापूस दूध हे सर्व पिकं असतील कांदा पिक असेल या सर्व गोष्टींच्या बाबतीमध्ये त्यांना फायदा होणार आहे आपण सर्वांनी त्या पद्धतीने अर्ज करावं एवढी विनंती करतो धन्यवाद निर्भीड कोपरगाव न्यूज योगेश डोके कोपरगाव